ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते हो, आज आपण कैलासवासी मृणालिनी जोशी पुणे यांनी लिहिलेला माझी माऊली स्वामी स्वरूपानंद या लेखाच्या वाचनास सुरुवात करीत आहोत. त्या लिहितात, एकोणीसशे त्र्याहत्तरच्या फेब्रुवारीमधील गोष्ट. इन्कलाब कादंबरीवरचं मुखपृष्ठ पाहण्यासाठी मी चित्रकार श्रीयुत अनंतराव सालकर यांच्या स्वरूप मुद्रणालयात गेले होते. त्यांनी मला हुतात्मा भगतसिंहांचं चित्र दाखवलं. आम्ही त्यासंबंधी बोलत असताना तिथे गृहस्थ आले. श्री सालकरांनी त्यांना बसायला सांगून म्हटलं, निघतोच आहे. त्यांची जाण्याची गडबड लक्षात घेऊन मी बोलणं थांबवलं. उठता उठता समोरच्या कपाटातल्या अमृतधारा या स्वामी स्वरूपानंदांच्या पुस्तकावरील मुखपृष्ठाकडे माझं लक्ष गेलं. मी सहजच म्हटलं, या स्वामींकडे मी मुक्ताई पाठवली होती, पोहोचली की नाही कोण जाणे. का पोच नाही आली? श्री सालकरांनी विचारलं. नाही ना, कदाचित त्यांच्या आजारपणामुळे जमलं नसेल. तेवढ्या त्या अपरिचित गृहस्थाने मला ताडकन विचारलं, कुणी सांगितलं तुम्हाला स्वामी आजारी आहेत म्हणून? तुम्ही पाहिलाय? मी कुठून पाहणार? पण सगळे म्हणतात की ते झोपून असतात, अशक्त आहेत. मूर्ख आहेत सगळे. स्वामींची अवस्था कळण्याची अक्कल नाही त्यांना. पुस्तक पोचलं असेल तर पोच ताबडतोब यायलाच पाहिजे. आता असं करा, मुक्ताई आंबेवाल्या देसायांच्या दुकानात नेऊन द्या, नाहीतर स्वतःच घेऊन जा. पण इतक्या लांब एकटीनं जायचं, शिवाय बोलले तर बरं. मी म्हटलं, का जन्माला एकट्याच आलात ना, आणि जाताना सुद्धा एकटाच जायचं आहे ना? हो, आणि बोलण्याचं म्हणाल तर कुणाचा योग कसा असतो ते सांगता येत नाही. एखाद्याला न बोलताही सारं मिळून जातं. असं म्हणत ते उठले. मीही सालकरांचा निरोप घेऊन बाहेर पडले. ओळख देख नसताना माझ्यासारख्या एका प्रौढ बाईला इतक्या परखडपणाने बोलणाऱ्या त्या विक्षिप्त गृहस्थाचा मला वास्तविक राग यायला हवा होता, पण रागाऐवजी माझ्या मनात कुतूहल निर्माण झालं. तसं पाहिलं तर त्यांच्या व्यक्तिमत्वात सकृतदर्शनी विशेष असं काहीच नव्हतं. मध्यम उंची, किरकोळ बांधा, डोळ्याला जाड चष्मा, दात थोडे पुढे. परंतु त्यांच्या या बाह्यरूपाला त्यांच्या त्या स्वामींच्या भेटीची मला ओढ लागली. मी सरळ केसरीवाड्यात गेले. मुक्ताईची एक प्रत घेतली. त्यावर जवळच आलेली माझी जन्मतारीख घातली आणि श्री स्वामी चरणी समर्पित असे त्यावर लिहून श्री देसायांच्या दुकानात नेऊन दिली. मग श्री सालकरांकडून कळलं की त्या गृहस्थांचं नाव श्रीयुत म दा तथा शंभूराव भट होतं. त्यांच्यावर सांसारिक दृष्ट्या फार मोठं गंडांतर आलेलं होतं. पत्नीला एका दारुण अशा कर्करोगानं गासलं होतं. पदरी चार मुलं होती आणि त्या मुलांनाच त्यांच्या आईला भेटण्यासाठी ते श्री सालकरांच्या गाडीतून दवाखान्यात नेणार होते. ऐकून मोठं नवल वाटलं. अशा परिस्थितीत ही हा माणूस उदास नव्हता, निराश नव्हता. त्यांच्या बोलण्यात केवळ एक उत्कट स्वामी भक्तीच दिसत होती. श्री भटांचे शब्द अक्षरशः खरे ठरले. त्यानंतर पंधराच दिवसांनी पुण्याचे एक साधक श्री प्रधान यांच्या हस्ते श्री स्वामींचं त्यांच्या सांगण्यावरून लिहिलेलं पत्र आलं. खडी साखरेचा प्रसाद आला. नुसती कोरडी पोच नव्हे, तर श्री स्वामींनी दोन मार्च एकोणीसशे त्र्याहत्तरच्या पहिल्याच पत्रात लिहिलं होतं की निवृत्ती आणि नाथपंथाची दीक्षा, मुक्ताई आणि मंदाकिनी ताईंच्या घरचे हळदी कुंकू, रुक्मिणी माऊलीनी मुलांचा घेतलेला निरोप, कृष्णाजी पंत आणि संतोबा, मुक्ताई आणि मांडे रांधण, मुक्ताई आणि चांगदेव यांचे संभाषण, नामदेव, मुक्ताई आणि गोरोबाचे थोपटणे इत्यादी सर्वच प्रसंगाचे हृदयंगम चित्रण पाहून संतोष झाला. आज ताटी उघडा ज्ञानेश्वरा हा कथाभाग वाचून घेतला. आता मुक्ताईचे स्मरण करीत पुस्तक ठेवून देत आहे. तुला आणि तुझे मुक्ताईला आशीर्वाद. बाळकाची भूक कळे माऊलीले, बोलावून देते स्तनपान. पत्र पुन्हा पुन्हा वाचलं. वाटलं या बालकाला माऊली केव्हा बोलवणार, केव्हा भेट देणार. मनाला भेटीचा वेधच लागला. श्रीयुत म दा भटांच्या सल्ल्याप्रमाणे मग मी एक दिवस एकटीच पावसला निघाले. रातराणीच्या रत्नागिरीच्या गाडीत बसल्यावर बाळपणीच्या आठवणी जाग्या झाल्या. वयाच्या दहाव्या वर्षी मी रत्नागिरी सोडली. त्यानंतर आज जवळजवळ पस्तीस वर्षांनी मी माझ्या त्या अत्यंत आवडत्या लाल मातीचं दर्शन घेणार होते. मन आनंदून गेलं.
रत्नागिरीला राजिवड्यावर उतरले. वाटलं गावात जाऊन आपलं ते मधल्या आळीतलं आजोळचं जन्मघर पाहून यावं, पण तितका वेळ नव्हता. आता वेध लागले होते स्वामी दर्शनाचे. भाट्याच्या खाडीवर येऊन तरीतून म्हणजे एक लहानशा होडीतून पलीकडे निघाले. खाडीत आलेल्या समुद्र पाण्याच्या स्पर्शाने अंगांग मोहरून गेलं. याच समुद्राच्या पुळणीवर वाळूतले तांदूळमणी शोधण्याच्या नादात सूर्य अस्ताला यायची वेळ यायची. दिवे लागणीच्या आत घरी परतायचं. मला अगदी लहानपणापासून झाडामाडांच्या, नदी नाल्यांच्या, समुद्रांच्या समुद्राच्या आणि पशुपक्ष्यांच्या सहवासात राहणं फार आवडायचं. पलीकडे भाटे पूर्णगडची बस उभीच होती. गाडी सुटली. भाट्याच्या पुढे एक मोठी चढण लागली. ती चढून गाडी वर आली तेव्हा उजव्या हाताला सागराचं पुन्हा दर्शन झालं. त्याची गंभीर गाज स्पष्टपणाने ऐकू आली. त्या पुढचा रस्ता खाचखळग्यांनी भरलेला होता. सारखे धक्के बसत होते. शेवटी पावसच्या परिसरात गाडी आली. हा रस्ता अगदी अरुंद होता. दोन्ही बाजूंच्या घरांची छप्पर गाडीला भेटायला येत होती. तिथल्या झाडांच्या फांद्या आणि वेलींमधून मधून मधून गाडीत डोकावून पाहत होत्या. बस जणू काही घराच्या अंगणातून सर्वांची विचारपूस करीत चालली होती. पावसाळ्या पावस पावसच्या स्थानकावर उतरले. ऊन झालं होतं. हातात सामान घेऊन पूल ओलांडताना घामाघूम झाले. शिवाय इथला निसर्ग परिचित असला तरी माणसं अनोळखी होती. ती आपल्याशी कशी वागतील, स्वामी कसे असतील, आपल्याशी बोलतील की बाहेरूनच दर्शन घेऊन जा म्हणतील, असे अनेक प्रश्न मनात घेऊन मी चांगलीच अस्वस्थ झाले होते. धडधडत्या काळजानंच देसायांच्या अनंत निवासच्या अंगणात पाऊल टाकलं. बघते तर समोर पुण्याचे जायदे उभे. त्यांना पाहून एकदम बरं वाटलं. कुणीतरी ओळखीचं भेटलं. त्यांनी बसा म्हटलं. मी बाहेरच्या नळावर हातपाय तोंडून मंडपात येऊन बसले. घरातून आलेलं थंडगार सरबत घेतलं. तेवढ्यात आतून एक जण माझ्याजवळ आले. त्यांनी विचारलं, राहणार आहात ना? मी म्हटलं, होय, उद्याचा दिवस राहणार आहे. ते म्हणाले, मग स्वामी तुम्हाला उद्या सकाळी नऊ वाजता दर्शनाला बोलावतील. एप्रिलच्या नऊ तारखेला बरोबर नऊ वाजता स्वामींचं बोलावणं आलं. छाती धडधडू लागली. एकीकडे उत्सुकताही होती आणि त्यांच्या परीक्षेत आपण उतरू की नाही ही भीतीही होती.
श्री देसायांच्या पडवीतल्या डाव्या अंग्याच्या खोलीत मी पाऊल टाकलं. आत अंधारही नव्हता आणि प्रकाशही नव्हता. पहाटेच्या किंवा संध्याकाळच्या वेळी जसा कोवळा उजेड असतो तसा तिथे संधी प्रकाश होता. श्री स्वामींच्या पलंगाजवळ डोकं टेकून प्रणाम केला. त्यांनी बसा म्हणून सांगितलं. मी पलंगासमोरच्या बाकावर बसले. दृष्टादृष्ट झाली. मला त्यांची मुद्रा हसरी दिसली. तेवढ्यात त्यांच्या श्वासाचा मोठा आवाज होऊ लागला, घुमल्यासारखा. मी अगदीच अजाण. मला वाटलं स्वामींना बरं नसतं, दमल्यामुळे धाप लागली बहुतेक. आज त्या आठवणीने हसू येतं. आमच्यासारखी करंटी माणसं चिंतामणीची ठेच लागून लागून तोंडावर आपटायची, पण चिंतामणी उचलायची बुद्धी व्हायची नाही त्यांना. कारण हा चिंतामणी आहे हे त्यांना कळतच नाही आणि चिंतामणी ही त्यांना आपली ओळख देत नाही. पण हा चिंतामणी कनवाळू, करुणामय, दयाघन. त्यांना हळूच म्हटलं, असं करायचं. खोल खोल अगदी अंतर्यामीच्या गाभाऱ्यातून आलेले ते मधुर शब्द ऐकले तेव्हा एकदम प्रकाश पडला. मग मी लक्षपूर्वक पाहिलं. परमहंसांच्या प्रसन्न मुखकमलातून उद्घोषित होणारा सोहम ध्वनी ऐकला. त्यानंतर श्री स्वामींनी माझ्याकडून साधक उपदेश वाचून घेतला. नाभीपासून ब्रह्मरंध्रापर्यंत खेळणारा ध्वनी त्यांनी आधीच ऐकवला होता. भेट संपली. मी उठले. उभी राहिल्यावर त्यांनी विचारलं, गुरु कोण? कारण मी मुक्ताईच्या अर्पण पत्रिकेत गुरुचं नाव न घालता गुरुचरणी एवढंच लिहिलं होतं. मी म्हटलं, बारा वर्षापूर्वी नारायणराव पंडित यांच्याकडून शिवमंत्र मिळालाय. याच गुढीपाडव्याला पुण्याचे नागनाथ भट यांनी बाळेचा मंत्र दिला आहे. आचार्य रजनीशांनी संन्यास दीक्षा दिली आहे आणि मी बालपणापासून ज्ञानदेवांना गुरु मानित आले आहे. मी आपली माझ्या आजवरच्या सगळ्या गुरूंची नावं भराभरा सांगत राहिले. त्यावर श्री स्वामी काही बोलले नाही. त्यांनी फक्त हात उंचावून आशीर्वाद असं म्हटलं. खडीसाखर आणि पुस्तक यांना स्पर्श करून मी ती प्रसाद भेट मला देववली. मी मस्तक टेकून पुन्हा प्रणाम केला आणि खोली बाहेर आले. यानंतरचा भाग आपण उद्याच्या पुढील भागात ऐकूया. धन्यवाद. हरि ओम तत्सत.